नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी GaneshBhandare, Kamthi Khurd, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, कारले उत्पादक शेतकरी. तर पाठीमागं मी एक व्हिडिओ टाकला होता रिपीट कारल्याच्या संदर्भाने, म्हणजे कारल्याच्या पिकानंतर दुसरं कारल्याचं सलग पीक घेण्याचा व्हिडिओ मी पाठवलेला होता. आणि त्याच्यानंतर मी जो आज चोवीस नोव्हेंबरला आपण कारल्याची लागवड केली होती रिपीट, चोवीस डिसेंबर, चोवीस जानेवारी, चोवीस फेब्रुवारी झालेला आहे. तीन महिने होऊन गेलेले आहेत. आता आज दोन मार्च दोन हजार एकवीस. तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला माझ्या प्लॉटची सध्याची कंडिशन दाखवण्यासाठी खरं हा व्हिडिओ बनवलेला आहे. ज्याने माझा रिपीट कारले हा व्हिडिओ ज्याने बघितलेला आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तीन महिने पूर्ण झालेला व्हिडिओ आहे. जवळजवळ सहा टन उत्पादन रिपीट निघालेलं आहे पावणे एकरात. बऱ्याचशा अडचणी आलेल्या होत्या या प्लॉटला, तरी पण आज आत्ता आपण या व्हिडिओमध्ये सद्यस्थितीमधली सेटिंग पाहणार आहोत. तर मी काय करतो, त्याचा मोड डायव्हर्ट करतो. मोड डायव्हर्ट नाही होणार, ठीक आहे. आपण असे त्याची सेटिंग बघूया, मालाचे हे बघूया. या ठिकाणी बघा, हे माल सेटिंग, भरपूर सेटिंग आहेत. बघा माल, हे मालाला क्वालिटी बघा. आज माल आपण कटिंग करणार आहोत, तत्पूर्वी व्हिडिओ बनवा म्हणला हा. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पहा, अगदी भरपूर माल आहे, भरपूर सेटिंग आहे. काही सेटिंग फुगत आहे, काही काढणीला आलेले आहे. हे बघा कशी कारली लटकत आहात, काही कारली वर अशी वेलीवर जाऊन झोपलेले असतात. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, खूप चांगलं सेटिंग आहे. प्लॉटचा थोडाफार पिवळेपणा वाढलेला आहे बरं का, पण काय अडचण येत नाही, कारण खालची पानं थोडी पिवळे होत असतात. परंतु आपण ड्रिप इरिगेशन जे आहे आपलं, त्या माध्यमातून आपण कॅल्शियम, मॅग्नेशियम किंवा इतर टॉनिक तेरा चाळीस वगैरे जे बॅग आहेत ते आपण रेग्युलरली सोडत असतो, पाण्याची व्यवस्था पण करत असतो. तर बघा, मालाला अजून क्वालिटी चांगली आहे, चमक चांगली आहे, साईज घेत आहे. दोन्ही बाजूनी कारली. आपल्याला आणखीन एक महिना हा प्लॉट चालवायचा आहे. साधारणपणे तीन दिवसाला साडेचारशे किलो आपण माल काढतोय. रिपीट असल्यामुळे थोडं उत्पादन कमी निघेल, पण काय हरकत नाही, आपला उत्पादन खर्च बाकीचा वाचलेला असतो, वेळ वाचलेला असतो, त्यामुळे आपल्याला निश्चितपणे फायदा होत असतो कारल्याचा. ज्यांनी माझा रिपीट कारले हा व्हिडिओ बघितला आहे त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणजे अजूनही आपला प्लॉट ओके आहे, काय प्रॉब्लेम नाही, वेली कुठं बसलेल्या नाहीत, म्हणजे निमॅटोड्सचा वगैरे काय प्रॉब्लेम आलेला नाही आपल्याला. आपण जे बॅक्टेरिया वगैरे वापरतो त्यांचा आपल्याला रिझल्ट आहे. ते बघा, खूप सुंदर कारली आहेत, वेली चांगली आहेत. पिवळेपणा वाढलेला आहे खालच्या बाजून, पण वरचा जो शेंडा आहे शेंड्याची चाल मात्र उत्तम आहे बघा, बघू शकता तुम्ही. त्यामुळे कारल्याला काय अडचण येत नाही, कारण खालची जी वेली आहेत ती आपल्याला माल देऊन गेलेले असतात. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. हे बघा इकडं कारली किती भरपूर कारली आहेत. एक कारली, एक दोन तीन चार पाच, भरपूर कारली आहेत. धन्यवाद. केवळ शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी हा रिपीट कारल्याचा तीन महिन्यानंतरचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. धन्यवाद.